माणुसकीला काळीमा फासवणाऱ्या घटनेनं पुन्हा एकदा महाराष्ट्रासह देशाला हादरवलंय. डोंबिवलीच्या भोपरमध्ये 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती 29 जणांकडून सामूहिक बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. तब्बल जानेवारीपासून या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार सुरू होते. या 29 आरोपींपैकी 23 जणांना पकडण्यात यश आलंय. यातील 2 जण हे अल्पवयीन आहेत अशी ही माहिती समोर आलेली आहे. तर या आरोपींमध्ये राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांची मुलं असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आली आहे. जानेवारीमध्ये प्रियकरानंच बलात्कार करून बनवलेल्या व्हिडिओवरून या मुलीला ब्लॅकमेल करत होता आणि त्यानंतर हा व्हिडिओ दाखवून तो पीडितेला ब्लॅकमेल करत होते आणि त्यानंतर सातत्यानं 8 महिने बलात्कार करत असल्याची माहिती या पीडितेनं आता पोलिसांमध्ये दिली आहे. आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अभिजित देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. अभिजित, या प्रकरणामध्ये अधिक काय माहिती आहे?
अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे ही डोंबिवलीमध्ये उघडकीस आलेली आहे. एका 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर तब्बल 29 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याचा हा प्रकार आहे. या प्रकरणी काल पीडितेने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांच्या चौकशी दरम्यान जे सत्य समोर आलं त्यामुळे पोलीस यंत्रणा देखील या सगळ्या सत्य ऐकून हादरली होती. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू करून या 29 आरोपींमधील तब्बल 22 जणांना आतापर्यंत ताब्यात घेतलं. यामधील 2 आरोपी हे अल्पवयीन आहेत. वास्तविक जानेवारी महिन्यामध्ये या पीडितेच्या प्रियकराने हिच्यावर बलात्कार केला होता. या बलात्काराचा व्हिडिओ दाखवून इतर जे साथीदार होते यांनी तिच्यावर वारंवार अत्याचार केलेत. डोंबिवली, मुरबाड अशा अनेक ठिकाणी या मुलीवर हे अत्याचार झालेले आहेत. सध्या यामधील 22 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पुढचा तपास पोलीस यंत्रणा करत आहे. त्यात अजूनही काही आरोपी देखील निष्पन्न होण्याची शक्यता या प्रकरणात पोलिसांनी वर्तवली आहे.
धन्यवाद अभिजित दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. या दरम्यान आता पोलिसांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. पोलीस काय नेमकं म्हणतायत पाहूयात.
दिनांक 22 सप्टेंबर 2021 रोजी सायंकाळी एका अल्पवयीन मुलीनं Police station Manpada police station Dombivli या ठिकाणी तक्रार दिली. तिच्या सांगण्यानुसार जानेवारी 2021 ते काल दिनांक 22 सप्टेंबर 2021 या 8-9 महिन्याच्या कालावधीमध्ये तिच्यावर डोंबिवली, बदलापूर, रबाले, मुरबाड या वेगवेगळ्या ठिकाणी तिच्या मैत्रीतून ओळखीच्या असलेल्या मुलांनी एकूण 29 मुलांची तिनं नावं सांगितली आहेत. या मुलांनी तिच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी बलात्कार केलेला आहे.
सर, एका व्हिडिओ प्रियकराने व्हिडिओ काढला होता आणि त्या व्हिडिओच्या आधारे तिला ब्लॅकमेल करून हे सर्व प्रकार घडला अशी माहिती आहे.
असं फिर्यादीनं त्या मुलीनं सांगितलं आहे. त्याची शहानिशा करून त्याप्रमाणे, म्हणून मी मगाशी म्हणालो की त्याप्रमाणे आम्ही तांत्रिक आणि वैज्ञानिक तपास आम्ही करत आहोत.
आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर सध्या आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये?
आत्ता जी डोंबिवलीच्या भोपर परिसरात घडलेली ही घटना आहे अतिशय दुर्दैवी, संतापजनक आणि तळपायाची आग मस्तकात जाणारी आहे. अल्पवयीन मुलीवर तब्बल 30 आरोपींनी बलात्कार केलाय. याच्या संदर्भात मी डोंबिवली पोलीस स्टेशनचे DCP Sandeepji Gunjal यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आतापर्यंत त्यांनी 24 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. गेले 8-9 महिन्यापासून या मुलीवरती सातत्याने बलात्कार केला गेला. या संबंधित पीडित मुलीच्या ओळखीचे हे मित्र आहेत आणि मैत्रीच्या नात्यातून शरीर संबंध आणि त्याचा केलेला व्हिडिओ आणि त्यातून तिचं ब्लॅकमेलिंग केले गेले आणि इतक्या सगळ्या जणांनी तिच्यावरती ज्या पद्धतीने अमानुष पद्धतीने हा अत्याचार केलाय, बलात्कार केलाय, निश्चितपणाने पोलीस तपास करतात, त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. मी स्वतः गृहमंत्र्यांशी सुद्धा बोललेले आहे. आरोपींवरती कडक कारवाई होईलच, पण अतिशय संतापही वाटतोय आणि तितकंच मनाला खेद देखील वाटतोय की
हो रुपालीताई, गेल्या अनेक दिवसांपासून ह्या घटना महाराष्ट्रामध्ये सातत्यानं घडत आहे. गृह मंत्रालय आपल्याकडे आहे, राष्ट्रवादीकडे आहे आणि पोलिसांचा धाक उरलेला नाहीये का लोकांना?
अशा जेव्हा घटना घडतात आपण याच्यावरती चर्चा करतो. पण मी आवर्जून सांगते की गृहमंत्र्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये निर्भया पथक स्थापन केलेलं आहे. या निर्भया पथकच्या माध्यमातून महिलांना, युवतींना, मुलींना सुरक्षा देण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि इथून मागे ही महिला दक्षता कमिटी असतील आणि निर्भया पथक हे कार्यरत होतेच. पण आता समाजाचीच मानसिकता इतकी विकृत का झाली हा प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा राहतोय. काही ठिकाणी तर त्यांना ज्या ठिकाणी अशा घटना घडतात त्यामध्ये नात्यांची सुद्धा जाणीव राहत नाहीये. जन्मदाता बाप हा मुलीवरती बलात्कार करत असतो. त्यावेळेस असा प्रश्न पडतो की समाजामध्ये माणसांच्या कळपामध्ये ही हिंस्र श्वापदं जी वावरतात त्याचा नायनाट करण्यासाठी आपल्या सगळ्यांनाच एकत्र यावं लागणार आहे.
हो,
समाज म्हणून आपण सगळं आता एकत्र येणं फार गरजेचं आहे. कायद्याचं राज्य आहे, कायदा आहे, कडक कारवाई होईल, पोलीस प्रशासन त्यांचं काम करतील. पण पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहतं की अशा घटना घडल्यानंतर आपण चर्चा करण्यापेक्षा आपण एकत्र येऊन काम करावं आणि त्याच्यासाठी समाजाची मानसिकता बदलणं फार गरजेचं.
बरोबर, मानसिकता बदलणं गरजेचं आहे. धन्यवाद रुपालीताई आपल्या या प्रतिक्रियेबद्दल. शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे सुद्धा आपल्या सोबत आहेत. मनीषाताई, अतिशय धक्कादायक बातमी आणि माणुसकीला काळीमा फासणारी बातमी आहे.
हो, निश्चितच मन खिन्न करणारी आणि सुन्न करणारी ही बातमी आहे. आता खरंच हे असे प्रकार दिवसेंदिवस वाढतात आहे. भयंकर मानसिक विकृती निर्माण झालेली आहे आणि इतक्या सहजरित्या कोणाचाही व्हिडिओ शूट करणं झालेलं आहे. हातामध्ये मोबाईल आहे प्रत्येकाच्या आणि मग नंतर त्या व्हिडिओच्या द्वारे ब्लॅकमेलिंग करणं, हे ह्या गोष्टी आता खूप सोप्या झाल्या पूर्वीपेक्षा आणि ही एक विकृती तयार झाली आहे. त्याला अनेक कारणं आहेत. इंटरनेटच्या माध्यमातून जी काही विकृती समोर येते, मानसिकता बदलतीये, झटकन गोष्टी प्राप्त करण्याची कडे कल वाढलेला आहे, अनेक गोष्टी आहेत त्याला सामाजिक आणि अर्थातच याकडे कोणी कानाडोळा करतंय का असं नाही. कायदे कडक आहेत. आता निर्भयाच्या प्रकरणात फाशी देखील झाली, त्याची भीती नाही. त्याच्यानंतर हैदराबादमध्ये जी घटना झाली त्याच्यानंतर त्या आरोपींचा, चारही आरोपींचं एन्काउंटर झालं. आता म्हणजे असं आहे की ते सुद्धा झालं तरी पण भीती नाहीये. मग ही भीती का नाहीये? ही पण एक सामाजिक विकृती निर्माण झालेली आहे आणि यामध्ये खरं तर कोणतंही राजकारण करू नये कोणीच, असं मला कळकळीचं आव्हान सगळ्यांना करावं असं वाटतं.
हो,
आता ह्या राजकारणाचा हा विषयच नाहीये, हा एक सामाजिक प्रॉब्लेम तयार झालाय. इंटरनेट, OTT platform, नंतर फ्रस्ट्रेशन, एकंदरच वाढणारी विकृती, याला खतपाणी घालणारी.
समाजाची मानसिकता बदलणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मनीषाताई, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.